प्रवास आपला सुरू झालेला आहे. आणि आज पुन्हा जे आजूचे जे काही देवस्थान असतील त्या देवस्थानावरती आपण दर्शन घेण्यासाठी आपला प्रवास हा सुरू झाला. गाडीमध्ये बसलेले आपण बघू शकता, त्या ठिकाणी ड्रायव्हर आहे, मेन संचालक मागे
काय करते आता?
चैनल को चैनल को बता दो.
बघू शकता.
चॅनल चॅनल वाले पाहिजे त्याच्यात. हा.
प्रवास सुरू झालेला आहे आपला.
तेलुगु बोलो ना जी.
या भागामध्ये मराठी बोलले जात नाही, तर हिंदी व तामिळनाडू भाषा बोलली जाते. सायंकाळ दैनिक एकता न्यूजच्या माध्यमातून आपण बघत आहात. भरपूर दिवस झाले आपण लाईव्ह आलो नव्हतो. आपलं लाईव्ह येण्याचं कारण एकच, नवीन वर्ष नवीन सुरुवात. ज्या प्रकारे दोन हजार तेवीस मध्ये सुरुवात झाली सायंकाळ दैनिक एकताची, त्याच प्रकारे अगदी चांगल्या प्रकारे आपली दोन हजार चोवीसची सुद्धा सुरुवात झालेली आहे. सांगण्याचा हेतू एकच की सुरुवात चांगली झाली म्हणजे पूर्ण वर्षही चांगलं जात असतं, याचा अनुभव मला आलेला आहे. दोन हजार तेवीस मध्ये आपण सुरुवात केली त्यावेळेस कसा अनुभव होता आणि दोन हजार चोवीस मध्ये कसा अनुभव आपणास मिळणार आहे तो चांगलाच.
भैया जय मंदिर जाना घूमने के.
त्याच्यामुळे एक पाऊल पुढे आपण जात आहोत. आणि माझे वाचक बंधू भगिनी तसेच पत्रकार बंधू भगिनी या सर्वांना सांगू इच्छितो की अगदी चांगल्या प्रकारेच आपला पेपरची सुरुवात ही दोन हजार चोवीस मध्ये सुद्धा होत आहे. मला खूप काही सांगावंसं वाटतं, ते येणाऱ्या दहा तारखेनंतर आपला जो काही पेपर, जी काही पेपरची लिंक आपण रोज निघत असते त्याच प्रकारे निघणार. मी सध्या दर्शन घेत आहे, कारण नवीन वर्ष अगदी चांगलं आपल्यासाठी निघालेलं आहे, येत आहे, झालेलं आहे सुरुवात. त्या उद्दिष्टामुळे आपण दहा तारखेनंतर आपण सर्वांना माहिती आहे की सायंकाळ दैनिक एकताचे संपादक जे बोलतात ते करतात, नाहीतर बोलत नाही, करतही नाही आणि केलेलं बोललेलं शब्द पूर्ण करत असतात.
या वाक्याला अनुसरूनच मी माझी कामगिरी करत असतो. काही वाचक बंधू भगिनींना म्हणत आहेत की सर पेपर येत नाहीये, पेपर कधी येणार? तर सर्वांना सांगू इच्छितो की दहा तारखेनंतर आपला पेपर हा पुन्हा जसा येत होता तसाच येणार. आणि दुसरा दैनिक सकाळ बिंदास बेधडक हा सकाळी येणारा पेपर सुद्धा येत आहे. दोघं पेपर अगदी जोमाने आधीसारखे चालूच राहणार. सर्व वाचक बंधू भगिनींना सूचना की दहा तारखेनंतर आपला आधीचा पेपर सारखाच पेपर येणार आहे. काल तिरुपती बालाजीचं दर्शन घेतलं, चांगलं घेतलं आणि चांगलंही झालं व्यवस्थित. ज्या प्रकारे आपल्याला दर्शन घ्यावं असं वाटत होतं, खूप काही दर्शन घेतल्यानंतर मी बोललो, त्या उद्दिष्टानुसारच आपलं दोन हजार चोवीसचं वर्षही जाणार आहे. नवीन अपडेट पुन्हा मी थोड्याच वेळात आपणास टाकणार आहे. खूप काही बोलावंसं वाटतं, ते आपण येणाऱ्या दहा तारखेनंतर बोलणार आहोतच. आपल्या चॅनलच्या माध्यमातून खूप काही चांगले विषय, चांगले प्रश्न, समस्या या सुटत आहेत, याचाही अभिमान वाटतो, त्यावरही आपण बोलणार आहोत. आणि तिरुपती बालाजीचं दर्शन आपण या दोन तीन दिवसामध्ये जो काही टूर, जे काही सहकारी लाभले त्यांच्यावर आपण दर्शन घेत आहोत, त्याबद्दलही एक पेपरच्या माध्यमातून दहा तारखेच्या पुढे दोन चार आठ दिवसामध्ये एक चांगल्या प्रकारे आपला एक लेख येणार आहे.
हो शास्त्री, हे काशी मठ आहे बा, इथं लय मस्त रूम आहे बरं का.
कारण आपण जिथं काही जात असतो तो चांगला अनुभवच आपण आपल्या पेपरच्या माध्यमातून आपण
खिडकी उघडायची.
हे वल्लभाचार्य, हो
मांडणी करणार आहोत.
हो ना, हे
हे वल्लभाचार्य
कारण मी सर्व आपणासमोर स्पष्ट बोलत असतो, सांगत असतो.
मठ मठ आहे हा ना.
माझ्या पेपरच्या माध्यमातून असेल, चॅनलच्या माध्यमातून असेल, पोर्टलच्या माध्यमातून असेल, कारण सर्वांना ही माहिती आत्मसात व्हावी हाच एक उद्दिष्ट.
खिचडी कुठे ते सांग फक्त आम्हाला. हा खिचडी आता खिचडी वेळ झाली आता.
नाही आल्यावर
काही जणांना दूर जावास जाता येत नाही काही कारणास्तव, तर
ते असेल का कुठं काही?
इकडे काही नाही.
त्यांच्यासाठीही खूप ही चांगली आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून अपडेट देत आहोत, देत राहणार.
ठीक आहे,
काय
कारण सायंकाळ दैनिक एकता म्हणजेच एकता, एकजूट, एक विचार, एक संघ, एकतेची ताकद काय असते हे आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून असेल, पोर्टलच्या माध्यमातून असेल, सर्व प्रतिनिधींच्या माध्यमातून आपण दाखवत आहेत. आणि एकतेमुळेच आपण पुढे जात आहोत. एकतेचं बळ काय असतं हे साऱ्यांना माहिती आहे, पुन्हा सांगत नाही. त्या उद्दिष्टानेच आपण काम करत असतो आणि या कामामध्ये आपण एक पाऊल पुढे आहोत.
पत्रकारांना सांग सांगावं असं वाटतं की येणाऱ्या दहा तारखेनंतर नवीन रूपरेषा गाईडलाईन मी आपणास टाकणार आहे. तसेच जे काही पत्रकार बंधू भगिनी पुन्हा आपल्या यूट्यूब चॅनलला असेल, पोर्टलला असेल, वेब पोर्टलला असेल, प्रिंटला असेल, प्रिंट मीडिया असेल, ई पेपर असेल, ज्यांना काही करावंसं वाटत असेल त्यांनीही आपल्या चॅनलला, आपल्या पेपरला जोडू शकतात, काम करू शकतात. कारण प्रिंट मीडिया आहे, जास्तीत जास्त पत्रकार बंधू अनुभवी असतील, नवीन असतील, त्यांना काम करण्याची संधी आपण देत आहोत, देत राहणार. कारण संधी पुन्हा मिळत नाही, एक वेळेस गेली तर. याचा अनुभव मला आलेला आहे. त्या अनुभवातून आपण खूप काही शिकून पुढे जात आहोत, करत आहोत. पत्रकारिता कशी करावी, कशी करू नये याबद्दल आपण सर्वांना माहिती देत आहोत. तरी पुन्हा दहा तारखेनंतर मी याबद्दल जे काही नवीन पत्रकार आपल्या जुळलेले आहेत त्यांनाही देणार आहे. हा टूर आपला या एक दोन दिवसामध्ये समाप्त होणार आहे. याबद्दलही आपण चांगली माहिती, या झालेली माहिती आत्मसात आपण या माझ्या पेपरच्या माध्यमातून देणार आहेत. थोडक्यात आता सांगतो, पुन्हा दहा तारखेपर्यंतच या सर्व टूरचं आपलं नियोजन वगैरे काय ते सर्व समाप्त होईलच आणि नंतर जे काही असेल ते चांगली माहिती आपण देणार आहोत.
सगळं दर्शन लाईन आहे.
आता फक्त आपण पाहू शकतात सहकारी सर्व आहेत आणि दर्शनाचा आपण लाभ घेत आहोत. काल घेणार होतो पण काल मोबाईलचं not allowed
पापनाशम मॅडम, पापनाशम.
हा हा.
मोबाईल, त्याकरता आपण लाईव्ह प्रसारण करू शकलो नाही. जिथं दर्शन घेत असताना जर लाईव्ह प्रसारणाचं आपल्याला परमिशन मिळाली तर मी ते दाखवण्याचा माझा प्रयत्न असेल.
पापनाशम भैया.
इथंच बोलतो, इथंच थांबतो. थोड्याच वेळात पुन्हा आपण लाईव्ह येणार आहोत, तोपर्यंत इथंच थांबूया. आपण बघत राहा सायंकाळ दैनिक एकता.